नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप आरपीआय महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी नामनिर्देशनपत्र दाखल केल्यानंतर प्रचाराला गती दिली. खासदारकीच्या कार्यकाळामध्ये खासदार गोडसेंनी जिल्ह्यात नानाविध प्रकल्प पूर्णत्वास नेताना मतदारसंघातील अनेक तालुके, गावांना मूलभूत सुविधा पुरवण्यावर भर दिला आहे. खासदार निधीतून अनेक गावी समाज मंदिरं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, बंधारे, शाळांच्या इमारती, डिजिटल शाळा, व्यायामशाळा उभ्या राहिल्यात. या सुविधा देताना गोडसेंनी प्रत्येक माणूसही जोडला आणि याच बळावर हेमंत गोडसे युतीच्या माध्यमातून पुन्हा निवडणुकीला सामोरं जात आहेत. प्रचाराच्या या टप्प्यामध्ये त्यांनी इगतपुरी तालुक्यातील खेड गटातील गावांना भेटी दिल्या. त्यात पिंपळगाव घाडगा, निनावी, भरवीर बुद्रुक, अडसरे बुद्रुक, टाकेद, टाकेद खुर्द, बांबळेवाडी, मायदारा, सोनोशी, बारशिंगवे, वासाळी या गावातील मतदारांशी त्यांनी संवाद साधला. पिंपळगाव घाडगा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंचांनी हेमंत गोडसेंचा सत्कार केला. यावेळी घाडगे सुदाम महाराज, हरिभाऊ वाजे, निवृत्ती घाडगे, दिगंबर जोशी उपस्थित होते. सुदाम घाडगे यांनी गोडसेंच्या पाठीशी उभे राहण्याची ग्वाही दिली.
आपल्या सर्वांचे लाडके हेमंत आप्पा यांच्या प्रचार रॅलीनिमित्त आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. मित्रांनो, अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आणि सर्वसामान्यांचा खासदार, सहज उपलब्ध होणारा खासदार अशी प्रतिमा ओळख असलेले आपले लाडके उमेदवार या ठिकाणी आज आपल्याकडे आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आपल्या गावात विकास कामे झालेले आहेत. तर आपण सर्वांनी मिळून येत्या एकोणतीस तारखेला धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करा ही.
आपले लाडके तरुण तडफदार आणि संत वृत्तीचे सर्वांना सामावून घेणारा असं नेतृत्व लाभलेले आपले हेमंतआप्पा गोडसे यांना आर पी I, Shiv Sena आणि बी जे पी यांच्या सहविचारानं आणि त्यांना पुन्हा उमेदवारी देण्याचं त्यांनी मनमोकळेपणा दाखवला. त्या दृष्टीनं आपल्या नाशिक जिल्हा लोकसभा मतदारसंघाचं एका हिशोबानं भाग्यच म्हणावं लागेल, कारण यापूर्वी अनेक लोकसभा झाल्या आणि अनेक खासदार झाले. फक्त गावातून चार पाच लोकांचे कुठंतरी गोटे, इगतपुरे किंवा भगोर अशा ठिकाणी मिटिंग घ्यायच्या आणि त्या चार गावातून चार पाच लोकांनी तो खासदार बघायचा, अशी अवस्था होती. परंतु फक्त ही गेलेली पाच वर्ष मागचा स्वातंत्र्याचा काळ जर सोडला, ही गेलेली पाच वर्षे जर सोडले तर कोणालाही खासदार माहिती नव्हती. आज गेल्या पाच पाच वर्षामध्ये हेमंत आप्पांनी मला वाटत नाही एखादी वाडीपाडी सोडली असेल. संपूर्ण नाशिक जिल्ह्यातले जेवढी काही वाड्यापाड्या असतील या वाड्यापाड्यांना भेट दिली.
उपस्थितांना मार्गदर्शन करताना खासदार गोडसे यांनी आपल्या कार्यकाळामध्ये शक्य होईल तितका निधी देऊन विकासाला मूर्त स्वरूप देण्याचा प्रयत्न केल्याचं स्पष्ट केलं.
नाशिककरांनी दिलं होतं ना खासदार, तुम्ही त्यांचा आलेख पहा आणि आपला आलेख पहा कामाचा, हा आपला पाच वर्षामध्ये पहा, म्हणजे संपर्क असेल, उपलब्धता असेल, कामं असतील, या तिन्ही गोष्टींच्या बाजू बघितल्या तर मला असं वाटतं का सुद्धा तुम्हाला विचार करायला काही हरकत नाही. आणि त्याचबरोबरीने आपण तिसरा भाग पाहिला आणि मी सतत लोकांच्या संपर्कात राहिलो, म्हणजे निवडून आलो तो दिवस आणि आजचा दिवस कायम कोणाच्या दुःखात सुखात कुठेतरी लग्नात कार्यात दिवस म्हणजे निवडून आलो दोन तीन वर्ष काही कुठं फिरायला नाही गेलो, त्याच दिवशीपासून कामाला लागलो. म्हणजे हा फरक आहे. आता फक्त मतदान मागायला योग्य येतील तुमच्याकडे, परत पाच वर्ष तुम्हाला त्यांच्या घरी लाईन लावायला लागेल. आणि म्हणून या गोष्टी तुम्ही सगळ्या व्यवस्थित विचार करा. यानंतर राहिला विषय वरती कोण पाहिजे, वरती आता आपण जर पाहिलं तर या पाच वर्षामध्ये मोदींनी जे काम केलं ते पन्नास वर्षामध्ये आघाडी सरकारला जमलं नाही. मोदींनी जे पाच वर्षामध्ये खूप चांगल्या प्रकारचे निर्णय त्या ठिकाणी घेतले. म्हणजे या देशामध्ये भ्रष्टाचाराला आळा बसवण्यासाठी ऑनलाईन बऱ्याचशा गोष्टी आता सुरू आहेत, म्हणजे कोणाला काही जास्त भ्रष्टाचाराला वाव मिळेल. त्यानंतर आपल्या देशाचा सन्मान वाढवला, आपल्या देशात सुरक्षितेबाबत जर पाहिलं तर या अगोदर अनेकदा आपले जवान शहीद झाले, परंतु भारताने कधी झाले आपण अनेक त्या ठिकाणी समाज मंदिरं त्या ठिकाणी या एकशे पंचवीस जयंतीच्या निमित्तानं करण्यात आले. त्यानंतर छत्रपतींचं स्मारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, असे अनेक निर्णय जे या अगोदर दहा दहा वर्ष या आघाडी सरकारने कधी घेतले नाही ते तातडीनं त्याच्यावरती अंमलबजावणी करायचं काम या युती सरकारने केलं. आणि म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती आहे की धनुष्यबाणाला मत म्हणजे हे आपल्या उद्धव साहेबांना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे हे आठवले साहेबांना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे हे मोदी साहेबांना मत. आणि म्हणून आपण येत्या एकोणतीस तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्या आपल्याला पुन्हा एकदा या नाशिकची सेवा करण्याची संधी द्यावी.
याप्रसंगी ज्ञानेश्वर गायकवाड, काशीनाथ कातोरे उपस्थित होते. खासदार हेमंत गोडसे हे मारुती मंदिरात दर्शन घेऊन पुढील गावांच्या दिशेनं मार्गस्थ झाले. यानंतर त्यांनी टाकेद, टाकेद बुद्रुक, सोनोशी, शिंगवे, वासाळी, इंदोर खडके, मांजरगाव, आंबेवाडी, आधारवड, पिंपळगाव मोर, बोरवाडी, धामणगाव हा परिसर पिंजून काढला. ठिकठिकाणी खासदार गोडसेंचं गावकऱ्यांनी उत्स्फूर्त स्वागत केलं. श्री क्षेत्र चाकण इथं दर्शन घेतल्यानंतर ग्रामस्थांनी हेमंत गोडसेंची बैलगाडीतून सवाद्य मिरवणूक काढली.
यावेळी अजिंक्य गोडसे, रमेश गायकर, अलका चौधरी, सुनंदा सूर्यवंशी, वैशाली सूर्यवंशी, सुरेखा मध्ये उपस्थित होते. श्री क्षेत्र टाकेदला भेट देऊन हेमंत गोडसे यांनी जटायू मंदिराचं दर्शन घेतलं. यावेळी आयोजित मेळाव्यात स्थानिकांनी गोडसेंच्या पाठीशी ठाम असल्याचं स्पष्ट केलं.
या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हाही त्यांना उमेदवारी मिळाली आहे. म्हणून या माध्यमातून प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या या पिंपळगाव भांडरा या गावामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. तरीही त्यांच्या हातून या मंदिराची कुदळही पण त्यांच्याच हातून मारलेली आहे. तरी एक कामाचा विकास या माध्यमातून त्यांचं कार्य चांगलं आहे आणि असे चांगलं कार्य असल्यामुळे इगतपुरी तालुका हा परिसर, टाकेदगड आदी करून ही पंचक्रोशीतील ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, माझ्या गावातील तरुण मित्रमंडळी सर्वही आपल्याला पुनश्च एकदा सहकार्य करू.
दरम्यान बोर्ली गव्हाण इथंही गोडसेंनी मतदारांच्या भेटी घेतल्या. बुद्धविहारात जाऊन हेमंत गोडसेंनी तथागत गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं. ग्रामस्थांनीही गावाला निधी प्राप्त करून दिल्याबद्दल खासदार गोडसेंप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
कुठलाही पक्षाचा कार्यकर्ता असो, विरोधक असो, स्वकीय असो, कोणाला विरोध न करता चांगल्या प्रकारे आपलं काम जो येईल त्याला काम देणं अशा माध्यमातून त्यांनी कामं चालवली आहे. आज आमच्या भागामध्ये इगतपुरी जो आदिवासी पट्टा आहे तो थेट भंडारदरावाडी हा जो साधारण एक पन्नास एक कोटीचा एक मोठा रस्ता त्यांनी आदिवासी भागातून केलेला आहे आणि त्यानिमित्ताने आमच्या भागात दळणवळणाच्या खूप मोठ्या सुविधा झालेल्या आहेत. तसेच आमच्या गावातील मारुती मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी त्यांनी आपल्या निधीतून दहा लाखाचं आम्ही वीस लाखाची मागणी केली होती, परंतु शेवटचा टप्पा असल्यामुळं निधीची थोडी कमतरता असल्यामुळं आपण आम्हाला दहा लाख दिलेले आहे.
या प्रचार दौऱ्यात समाधान वारुंगसे, मोहन बरे, एकनाथ शंकर बुंदे, दत्तू जानकर उपस्थित होते. सिन्नरचे शिवसेनेचे आमदार राजाभाऊ वाजे यांचा हा मतदारसंघ असून वाजेंनी नागरी कामं करताना खेडगटाला प्राधान्य दिले. त्याचा लाभ पर्यायानं हेमंत गोडसेंना होईल असा आशावाद ग्रामस्थांनी व्यक्त केला. या प्रचार दौऱ्याला खेडगटातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
आपण खऱ्या अर्थानं ही येणारी जी निवडणूक आहे ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आणि देशाचं भवितव्य या उद्देशानं का जे काही या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काही संसदेमध्ये जे काही निर्णय घेण्यात घेण्यात आले जनहिताचे, त्याचं फलित आपल्या सर्वांना जनतेला या काळामध्ये निश्चित बघायला मिळणार आहे. आणि म्हणून ही या देशाचं नेतृत्व कोणाकडे द्यावं खऱ्या अर्थानं यासाठी ही निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्याला आपण जर देशामध्ये पंतप्रधानांचे चेहरे बघितले तर एकीकडे आघाडीमध्ये इतके घटक पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत, म्हणजे बावीस पंचवीस पक्ष आणि एकीकडे नरेंद्र मोदी आहे. आणि म्हणून त्यांच्यामध्ये देखील आज स्पष्ट नाही की कोण पंतप्रधान होणार. आणि इकडे गेले पंतप्रधान मोदींनी हे खरं करून दाखवले का आपल्या भारत देशाला ज्या काही नेतृत्वाची, सक्षम नेतृत्वाची गरज आहे. आणि म्हणून ते मला असं वाटतं का त्यांनी या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या सर्व जनतेला या ठिकाणी अनेक चांगले चांगले निर्णय घेऊन त्या ठिकाणी दाखवून दिलेले आहे. आपल्या सगळ्यात महत्त्वाचं आपल्या देशामध्ये भ्रष्टाचाराला आळा घालण्याचं काम खऱ्या अर्थानं या पाच वर्षामध्ये झालं.
ग्रामीण भागातील विद्यार्थिनींची बस सेवेची गैरसोय होत असल्यानं त्याबाबत त्यांनी हेमंत गोडसेंकडे तक्रारी मांडल्या. त्यावर गोडसेंनी तात्काळ बस स्थानक प्रमुखांशी संवाद साधून ही समस्या जागेवरच सोडविली. यावेळी सर्व विद्यार्थिनींनी हेमंत गोडसे यांचे आभार मानले. प्रशांत जेजूरकर, Disha News, इगतपुरी.